चला तर मैत्रिणी, आज बनवूयात हिवाळा विशेष खुसखुशीत मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बऱ्याच जणांना कडू वाटतात, पण हे लाडू अजिबात कडू न होण्याकरिता मी एक खास ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जराही दुधात न भिजवता अगदी वेगळ्या पद्धतीने खमंग खुसखुशीत लाडू कसे बनवायचे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला मेथी भिजवून घ्यावी लागेल. तर तयार होणारे लाडू आपले 2 किलोच्या प्रमाणात तयार होणारे, त्याकरिता 60 ते 70 ग्रॅम म्हणजेच पाव कप मेथी अगदी हलकीशी मंद आचेवर खमंग भाजून घेतली. जास्तही भाजायची नाही, नाहीतर मग हिची कडवट टेस्ट येते. भाजून घेतलेली मेथी लगेच एका मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि मिक्सरला एकदम पावडर स्वरूपात फिरवून घेऊयात. ही कृती आपल्याला लाडू बनवण्याच्या आदल्याच दिवशी करायची आहे. मेथ्या हलक्याशा भाजून घेतल्यामुळे बघा या मिक्सरला फारच पटकन बारीक दळल्या गेल्या. आता घेऊयात पाऊण कप शेंगदाणा तेल. शेंगदाणा तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर वाटीच्या प्रमाणात तुम्ही इतरही संपूर्ण साहित्य मोजून घेऊ शकता. म्हणजेच पाव वाटी मेथ्या असेल तर पाऊण वाटी तूप घ्यायचं किंवा तेल घ्यायचं. दोनही जिन्नस छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालं. झाकून रात्रभर भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊ. आता दुसऱ्या दिवशी बघा मी लाडू बनवायला घेतीये. तर पुन्हा एकदा 1 कप शेंगदाणा तेल घेतलं. शेंगदाणा तेल आपल्या हाडांना बळकटीकरिता फारच फायदेशीर असतं. त्यामुळे लाडू बनवण्याकरिता एकतर शेंगदाणा तेलाचा वापर करा, नाहीतर मग साजूक तुपाचा. तर कढाईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की लगेचच डिंक घालायचा आहे. तर हा मी 100 ग्रॅम म्हणजेच अर्धा कप घेतला होता. आता व्यवस्थित असा एकदम कमी गॅसवर खमंग छान असा फुलेपर्यंत सतत हलवत हा डिंक भाजून घ्यायचा. या पद्धतीने पॉपकॉर्नसारखा फुलला जायला हवा. भाजून घेतलेला डिंक लगेच ताटामध्ये काढून घेऊयात. आता खारीक पावडर भाजून घेऊयात. तर ही वजनी प्रमाणात 500 ग्रॅम म्हणजेच 2.5 ते 3 कप आहे. खारीक पावडरचं प्रमाण तुम्ही कमी अधिकही करू शकता. सतत हलवत ही देखील एकदम कमी गॅसवर जराही तेल न वापरता भाजून घेतली. भाजल्यानंतर ताटामध्ये काढून घेतली. आता सेम पद्धतीने खोबऱ्याचा किसही भाजून घ्यायचा. तर हा वजनी प्रमाणात 250 ग्रॅम म्हणजेच 1.5 कप आहे. सतत हलवत खोबऱ्याचा किसही एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचा. हलकेसे डाग पडले, तांबूसर रंग आला की सेम पद्धतीने एका ताटामध्ये काढून घेऊयात. याला भाजायला फारच कमी वेळ लागतो. अशा पद्धतीने आपल्याला एक एक साहित्य भाजून लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून हे पटकन थंड होईल. सेम कढाईमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तेल घातलं. लगेच घालूयात 20 ग्रॅम म्हणजे साधारणतः 3 चमचे अळीव. अळीवमुळे शरीरातील रक्ताची कमी दूर होते, केस गळती किंवा इतरही भरपूर साऱ्या समस्यांवर एकदम प्रभावी उपाय आहे. त्यामुळे अळीव तुम्ही नक्की वापरून बघा. हे देखील अगदी हलकंसं भाजून घेतलं.
आता पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. हे गरम झालं की लगेचच 250 ग्रॅम उडीद डाळ खमंग अशी भाजून घ्यायची. साधारणतः मेजरिंग कपाने 1 कप असेल. अगदी हलकासा रंग बदलून घ्यायचा. उडीद डाळऐवजी तुम्ही मुगाची डाळ किंवा गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, पण उडीद डाळ ना तशी जास्त खाण्यामध्ये जात नाही, त्यामुळे मी हीच वापरतीये आणि यामुळे ना लाडूंना टेस्टही एकदम छान येते. ही एका सेपरेट ताटामध्ये काढून घ्यायची, कारण ही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता घेतलेले ड्रायफ्रूट्स देखील भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्समध्ये मी 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम अक्रोड वापरलेले आहेत. यामध्ये तुम्हाला जर आणखी वेगळे ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर ते देखील घेऊ शकता किंवा मग ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. हे देखील भाजून झाल्यावर एका ताटात काढून घेऊयात. आता सेम कढाईमध्ये 50 ग्रॅम गोडंबी, 20 ग्रॅम सूर्यफूल बी आणि 20 ग्रॅम पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याचं बी आणि सोबतच 5 ते 6 इलायची देखील खमंग भाजून घेऊ. इलायची भाजली गेली की ती व्यवस्थित बारीक दळली जाते. आता यामध्ये मी जे गोडंबी वापरलेलं आहे ना ते कंबरदुखीकरिता खूप फायदेशीर असतं, त्यामुळे तुम्ही देखील आवर्जून वापरा. टेस्टही छानच असते शेंगदाण्यांसारखी. अगदी थोडंसं तेल घालून बियांचा हलकासा तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायच्या. भाजून झाल्या की लगेचच ड्रायफ्रूटच्या ताटामध्ये एका साईडला ह्या काढून घेते. या देखील आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. लाडूकरिताचं संपूर्ण साहित्य आपलं भाजून झालं. आता एक एक करून हे मिक्सरला दळून घेऊयात. तर सुरुवातीला मी हा डिंक फिरून घेते, कारण याला दळायला फारच कमी वेळ लागतो. तर बघा आपली डिंकाची पावडर तयार झाली. ही खारी खोबऱ्यावरच काढून घेऊयात, कारण हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं नाहीये. लगेच आता उडीद डाळ देखील मिक्सरला दळून घेऊयात. ही दळायला थोडं जास्त वेळ लागेल, पण आपण खमंग भाजलेली असल्यामुळे पटकन दळली जाईल. अगदी छान अशी बारीक दळून घ्यायची. डाळ असल्यामुळे भाजायला तर कमी वेळ लागलाच, परंतु तेल देखील त्या प्रमाणामध्ये कमीच लागलं होतं. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स देखील दळून घ्यायचे आहेत. तर याचं टेक्स्चर थोडंसं जाडसर ठेवायचं, ज्यामुळे लाडू खाताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की जास्त चवदार लागतील. साधारणतः या पद्धतीने. आता या तेलबिया अगदी छान अशा बारीक दळून घेऊयात. यामुळे तेलबियांमधील छान असं तेल बाहेर निघेल आणि जे आपल्या शरीराकरिता फायदेशीर ठरेल. बघा या पद्धतीने संपूर्ण साहित्य आपलं दळून तयार झालेलं आहे. आता अगदी थोडंसं जायफळ किसून घालायचं, यामुळे मायग्रेनचा त्रास कमी होतो, शरीराला ऊर्जा देखील मिळते. आता हे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेऊयात. आपण जो खोबऱ्याचा किस घेतलेला होता ना तो हातांवर जर असा चुरून घालायचा, यामुळे लाडू बांधायला जास्त सोपं पडेल. मी तर असं ऐकलंय यावर्षी ना नेहमीपेक्षाही थोडी जास्तच थंडी पडणार आहे, त्यामुळे तुम्ही हे लाडू आवर्जून घरात बनवून ठेवा. थोडीफार भूक लागली किंवा सकाळच्या वेळेला जर एक लाडू खाल्ला ना तर दिवसभरही अजिबात भूक लागत नाही आणि आपल्या शरीराकरिता देखील हे फायदेशीर ठरतं.
लगेच आता गुळाचा पाक बनवून घेऊयात. त्याकरिता अगदी थोडंसं तेल कढाईमध्ये घालायचं, साधारणतः 3 ते 4 चमचे, आणि लगेचच हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर गूळ मी या ठिकाणी 750 ग्रॅम म्हणजे 4 कप घेतलाय. आता हा आपल्याला सतत हलवत व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी गुळाचा पाक बनवायचा नाहीये हे मात्र लक्षात असू द्या. जर गूळ पटकन वितळला जात नसेल तर यामध्ये 1-2 चमचे पाणी देखील वापरू शकता. आता इकडे आदल्या दिवशी आपण जी मेथी पावडर भिजत घातलेली होती ना, ती देखील व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. ही व्यवस्थित ढवळून घेऊयात आणि लगेचच गुळाच्या मिश्रणात घालूयात. गुळाच्या मिश्रणात मेथी पावडर शिजवून घेतल्यामुळे याचा कडूपणा कमी होतो. ही ट्रिक तुम्ही यावर्षी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे यावर्षी मेथीचे लाडू पाहिल्यानंतर कुणीच नाक मुरडणार नाही. तर बघा, जरा वेळातच आपला गूळ पूर्णतः वितळला गेलाय. यामध्ये जरा देखील गाठी शिल्लक नाहीये. यामध्ये अजून 2 ते 3 चमचे तेल घालते. तेल घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना आपलं मिश्रण अजून जर असं सैलसर होईल, म्हणजेच आपला हा पाक थोडासा सैलसर होईल. बघा या स्वरूपाचा लगेच तयार झाला गुळाचा पाक या मिश्रणात घालायचा आहे आणि पटापट संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण साहित्यांचं अगदी अचूक प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर या हिवाळ्यात तुम्हाला फूड बिझनेस चालू करायचा असेल तर लाडूंपासूनच का नाही ट्राय करत? अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि चविष्ट मेथीचे लाडू तुम्ही देखील बनवून विकू शकता. तर बघा, आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून तयार झालंय. आता आपलं हे मिश्रण हलकंसं कोमट आहे तेच पटापट लाडू वळून घेऊयात, कारण मिश्रण जर थंड झालं तर त्याचे लाडू बांधता येत नाही. पण मग यावरही तुम्हाला एक सोल्युशन सांगते. जर तुमच्याकडनं मिश्रण थंड झालं आणि लाडू वळता येत नसतील तर थोडं थोडं करत मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्या. मिक्सरच्या उष्णतेमुळे आपल्या या मिश्रणाला पुन्हा एकदा तेल सुटल्यासारखं होईल आणि पटापट लाडू बांधता येतील. बघा काय मस्त गोल गरगरीत आपला हा लाडू बांधून तयार झालाय. सेम पद्धतीने उरलेले देखील लाडू बांधून घेऊयात. योग्य प्रमाणामध्ये मी सांगितल्यानुसार संपूर्ण साहित्य जर घेतलं तर अचूक 2 किलोचे हे लाडू तयार होतात. नगाने मोजले तर साधारणतः 50 ते 60 लाडू. लाडू बांधताना मध्यमच साईज ठेवायची, कारण हे मेथीचे लाडू आहे, थोडेसे उष्ण असतात. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर हे लाडू खाणं टाळावंच. तर बघा किती सुरेख गोल गरगरीत आपले हे लाडू पटापट बांधले जात आहेत. दिसायलाही मस्त दिसतायत. अगदी शेवटचा लाडू देखील तुम्ही बघू शकता किती सहजतेने बांधता येतोय. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.